सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दारणा लोहशिंगवे येथे नर बिबट्या वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात कैद झालाय. Nashik तालुक्यातील लोहशिंगवेत वन खात्याने लावलेल्या पिंजऱ्यात नरजातीचा बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी तात्पुरता विश्वास टाकलाय. अद्यापही भागात बिबटे मोकाट फिरत असल्याने त्यांचाही वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. लोहशिंगवेत येथील जगन्नाथ बापूराव पाटोळे यांच्या मळ्यातील गट क्रमांक 31 मध्ये 8 दिवसांपूर्वी वन खात्याने पिंजरा लावला होता. त्यातील सावध टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फसला. बिबट्याने केलेल्या सुटकेच्या प्रयत्नात परिसरातील नागरिक जागे झाले. त्यांनी तातडीने वन अधिकारी यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. तसेच याबाबतची माहिती गावात पसरताच बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वनाधिकारी विजयसिंग पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेत Nashik येथील गंगापूर रोपवाटिकामध्ये हलवण्यात आलाय. Nashik तालुक्यातील दारणा काठच्या गावांमध्ये बिबट्यांचा वावर नित्याचा झाला असून सोमवारी नर बिबट्या जेरबंद झाला असला तरी जवळपासच्या लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसे मळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर, गवळाणे आदी ठिकाणी पिंजरे लावण्यात आले. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वन अधिकारी विजयसिंग पाटील यांनी केलंय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.